कोट्यवधी रुपयांचे मालक असलेले प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी 18 एप्रिल रोजी मोदी परिसरातील राहत्या घरातील बाथरूममध्ये स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली. या घटनेस अटकेतील संशयित आरोपी मनीषा माने मुसळे याच कारणीभूत असल्याचा दावा पोलिसांनी केला आहे. पोलिसांनी गुन्ह्याचे 720 पानांचे दोषारोपपत्र न्यायालयात सादर केले असून त्यावर आता सुनावणी होणार आहे. कौटुंबिक कलहाचा सामना करणाऱ्या डॉक्टर शिरीष वळसंगकर यांना 17 एप्रिल रोजी त्यांच्या रुग्णालयाच्या प्रशासकीय अधिकारी मनीषा यांनी 2 पानी ईमेल केला. तोच ईमेल डॉक्टर शिरीष यांची पत्नी डॉक्टर उमा, मुलगा डॉक्टर अश्विन व सून डॉक्टर सोनाली यांनाही पाठविला होता. त्याच दिवशी दुपारी 4:45 व सायंकाळी 5:15 या वेळेत 56 मिनिटे मनीषा यांनी डॉक्टर शिरीष यांच्या केबिनमध्ये जाऊन त्यांची भेट घेतली होती. 18 एप्रिल रोजी सायंकाळी 6:30 वाजता आणि 7:15च्या सुमारास डॉक्टर शिरीष यांनी मुलगा डॉक्टर अश्विन यांना आपल्याला होणाऱ्या त्रासाबद्दल भेटून व फोनवरून माहिती दिली होती. मनीषा मुसळे हिच्यामुळे होणारा त्रास मी विसरू शकत नाही, सहनही करू शकत नाही, त्यामुळे मी माझे जीवन संपवण्याचा निर्णय घेतला आहे, असे ते म्हणाल्याचे डॉक्टर अश्विन यांनी जबाबात सांगितले आहे. मनीषा हिचे रुग्णालयातील अरेरावी व पैशांचा गैरव्यवहार समजल्यावर डॉक्टर शिरीष यांनी डिसेंबर 2024 पासून तिचे अधिकार कमी केले होते. त्यामुळे चिडलेल्या मनीषाने डॉक्टर शिरीष यांना भेटून व फोनवरून सतत बदनामी व प्रतिमा मलिन करण्याची धमकी दिली. ईमेल पाठवून मुलांना मारून स्वतः रुग्णालयासमोर जाळून घेऊन आत्महत्या करण्याचीही धमकी दिली होती, असे पोलिसांनी त्यांच्या दोषारोपपत्रात म्हटले आहे. आता मनीषाचे वकील प्रशांत नवगिरे त्या दोषारोपपत्राचा अभ्यास करून सुनावणीवेळी न्यायालयात बाजू मांडतील. न्यायालयाच्या सुनावणीकडे आता सर्वांचेच लक्ष लागले आहे. तत्पूर्वी मंगळवारी मनीषाच्या जामीन अर्जावर सुनावणी पार पडणार आहे. आत्महत्येच्या आदल्या दिवशी रुग्णालयातील प्रशासकीय अधिकारी मनीषा माने मुसळे या डॉक्टर शिरीष वळसंगकर यांना दोनदा भेटल्या होत्या. मनीषाच्या धमकीमुळे डॉक्टर वळसंगकर हे 19 एप्रिल रोजी पोलिसात फिर्याद देणार होते, पण 17 वर्षे ज्या व्यक्तीला सांभाळले, प्रशासकीय अधिकारी केले, तिने दिलेला मानसिक त्रास सहन न झाल्याने डॉक्टर शिरीष यांनी 18 एप्रिल रोजी गोळी झाडून आत्महत्या केल्याचे पोलीस तपासात समोर आल्याचे वरिष्ठ सूत्रांनी सांगितले. डॉक्टर शिरीष यांच्या कपड्यात कोणतीही सुसाईड नोट सापडली नसल्याचे सुरुवातीला वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले होते. त्यानंतर मृतदेहाच्या उत्तरीय चाचणीवेळी डॉक्टरांच्या अंगावरील कपड्यांची पंचासमक्ष झडती घेताना पॅन्टच्या खिशात सुसाईड नोट सापडल्याचे पोलिसांनी सांगितले. मात्र घटनेच्या दिवशीच उपचार